मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये sayali काम करत असते, पण तिला सतत अर्जुनचं बोलणं आठवत असतं की माझं फक्त माझ्या सायलीवर प्रेम आहे. अर्जुनने तिच्यावरचं प्रेम आता प्रियासमोर व्यक्त केलेलं असतं, त्यामुळेच तिला आता सारख्या सारख्या त्या गोष्टी आठवू लागतात. ती मनात आता तोच विचार करत गालात हसत असते. कशाचंच भान देखील राहिलेलं नसतं. ती फक्त आणि फक्त अर्जुनचाच विचार करत असते. मग आता ती डायनिंग टेबलजवळ येते आणि तेथे अर्जुन बसलेला असतो. तेव्हा अर्जुन हा म्हणतो, मिसेस sayali. तेव्हा sayali विचारते, काय? मग आता तो म्हणतो, मी आज जेवणारच नाही. sayali हसतच विचारते, का बरं नाही जेवणार? मग अर्जुन म्हणतो, तुम्ही जर मला घास भरवला तरच मी जेवणार. तेव्हा sayali त्याच्याकडे बघतच राहते आणि खूपच गोड लाजते. तेव्हा ती आता प्रेमाने त्याला घास भरवणार असते. तेव्हा अर्जुन तिचा हात पकडतो आणि अगदी प्रेमानेच तिच्याकडे पाहत म्हणतो, मिसेस sayali, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. अर्जुनने असं म्हटल्यानंतर sayali खूपच गोड लाजते. तर अर्जुन तिच्याच हाताने स्वतःला भरवून घेतो. सायलीचा सर्व काही भास असतो. तर sayali त्याच विश्वात अगदी रमून जाते. तिला समजत नाही नक्की ती काय करतीये. तेवढ्यातच विमल तेथे येते आणि म्हणते, sayali ताई, अहो ऐका ना, ते मीठ आहे ना ते ताटात वाढायचं असतं. मग आता sayali म्हणते, काय? तरीही sayali आता डब्यातून मीठही खालीच टाकू लागते. तेव्हा तिच्यानंतर लक्षात येतं की मी तर गडबड केली. या विचाराने ती विमलला म्हणते, सॉरी सॉरी हा, करते मी स्वच्छ. मग आता विमल म्हणते, राहू द्यात, मी करते सगळं स्वच्छ, राहू द्यात, तुम्ही जा आणि तेवढं गाजर कट करा. तेव्हा sayali आता किचनमध्ये जाते. तर अर्जुन पुन्हा एकदा तेथे येतो आणि तिला हाय असं म्हणत तिच्याकडे सारखा सारखा एकटक पाहतच राहतो. तिच्यावरून तो नजरसुद्धा हटवत नाही. तेव्हा सायलीला आता खूपच लाजल्यासारखं होतं. तेव्हा sayali आता लाजतच म्हणते, पुरे ना आता, अहो किती वेळ असं बघत राहणार? अर्जुन म्हणतो, मी तर तुमच्याकडे असा कितीही वेळ पाहू शकतो. तर अर्जुन तिला म्हणतो, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय. sayali विचारते, काय? मग आता अर्जुन म्हणतो, माझं तुमच्यावर खूप म्हणजे खूप प्रेम आहे. तेव्हा sayali आता त्याच्याकडे पाहतच राहते. ती आता गाजर कापत असताना तिचं बोट नेमकं सुरीखाली येतं, त्यामुळे तिच्या बोट थोडं कापतं. त्याचवेळी आता ती जोरात ओरडते. तर अर्जुन आता पटकन जखमेवर हळद लावतो. तेव्हा sayali आता त्याच्याकडे पाहतच राहते, कारण अर्जुन माझी किती काळजी करतोय हे सायलीला समजतं. पण आता तो अर्जुन नसून तेथे विमल असते. तेव्हा sayali आता तिच्याकडे पाहतसुद्धा नाही. तिला वाटतं की अर्जुनच आहे. म्हणून आता विमल म्हणते, अहो सायलीताई तुम्ही हे काय केलं अहो, तुम्हाला एक काम करायला सांगितलं होतं, तुम्ही दुसरंच वाढून ठेवलंय, अहो तुम्हाला किती त्रास होत असेल. तेव्हा sayali म्हणते काहीच त्रास होत नाहीये. मग आता विमल म्हणते असा कसा त्रास होत नाही? sayali म्हणते नाही होत. विमल म्हणते तुम्हाला कळतंय का मी काय म्हणते? मग आता sayali पुन्हा भानावर येते. हा सगळा काही तिचा भास असतो, अर्जुन तेथे प्रत्यक्ष नसतोच. तेव्हा मला काय होते आज कळतच नाही असं sayali म्हणते. त्यावेळी विमल म्हणते तुम्ही तुमच्या रूममध्ये जा आणि अर्जुन दादांबरोबर थोडं बोला, म्हणजे कसं ना तुम्हालाही बरं वाटेल, मग नंतर खाली या. तेव्हा sayali हो असं म्हणते. विमल आता तेथून तयारीसाठी जाते. तर sayali मनात विचार करत राहते, मला असं काय होतंय ना कळतच नाही, कारण तुम्ही प्रियासमोर जे काही बोललात ते खरं होतं का, तर खरंच माझ्यावर प्रेम आहे का, असा sayali मनात विचार करते. आणि माझ्यासमोर पुन्हा एकदा बोलून दाखवाल का, म्हणजे मी सुद्धा माझ्या मनातलं तुम्हाला लगेच आत्ता या क्षणी बोलून दाखवेन, असा sayali विचार करते आणि अर्जुनकडे जायला निघते. दुसरीकडे priya रूममध्ये येते आणि लगेच आपलं सामान अस्ताव्यस्त करते, जोराजोरात आरडाओरडा करते. आता priya प्रचंड चवताळलेली असते. तिला आता सगळं अर्जुनचं बोलणं आठवत असतं की अर्जुनने फक्त तिच्याबरोबर प्रेमाचं नाटक केलं होतं, कारण साक्षीनेच विलासचा खून केला आहे आणि ते तू प्रत्यक्ष पाहिला आहे, याची साक्षीदार तू आहे, तरीही तू कोर्टामध्ये साक्ष तिच्या विरोधात का देत नाही, आणि हेच अंतिम सत्य आहे असं अर्जुन तिला म्हणालेला असतो. आणि हेच सत्य तुझ्याकडून वधवून घेण्यासाठी मी तुझ्याबरोबर प्रेमाचं नाटक करतोय. आता अर्जुनने तिला पूर्णपणे फसवलेलं असतं म्हणून ती खूप चिडलेली असते. बरोबर प्रियावर नाही तर त्याचं प्रेम फक्त सायलीवर आहे असंही अर्जुनने आता प्रियासमोर सांगितलेलं असतं. त्यामुळे priya अजूनच चिडते आणि म्हणते तू मला या अगोदर का नाही सांगितलंस की तुझं माझ्यावर नाही तर सायलीवर प्रेम आहे. अरे या प्रियासमोर तुझी हिंमतच कशी झाली सायलीवर प्रेम आहे असं म्हणण्याची. आता priya प्रचंड चिडलेली असते आणि मग म्हणते की अर्जुन अरे मी अशा भल्या भल्यांना चुटकीसरशी नाचवते आणि या प्रियाला तू नकार देऊन खूप मोठी चूक केली आहेस. दुसरीकडे अर्जुन हा विचारत असतो की मिसेस सायलींनी जर मला जा विचारला तुम्ही कॉन्ट्रॅक्टचे नियम का ब्रेक केले तर मी काय सांगणार आहे, कारण मला तर खूप भीती वाटते मिसेस सायलींची, त्या जर घर सोडून वगैरे गेल्या तर मग मी काय करायचं, असा प्रश्न अर्जुनच्या मनात येत असतो. चैतन्य मस्त असा रिलॅक्समध्ये तिथे झोपलेला असतो. ते पाहून आता अर्जुन म्हणतो तू मित्र आहेस की कोण आहेस रे, अजिबात तुला कळत नाही का मी काय म्हणतोय, अरे प्रॉब्लेमवर सोल्युशन काढ.
त्यावेळी तुझ्या प्रॉब्लेमवर कुठेच सोल्युशन मिळणार नाही, चैतन्य म्हणतो आणि अर्जुनची अवस्था पाहून त्याच्यावर हसतो. त्यावेळी मात्र अर्जुन हा लगेच म्हणतो की अरे चैतन्य, तू खरंच मला काहीही मदत करत नाहीस. तेव्हा चैतन्य म्हणतो कशी करणार मदत, तुझी तुलाच मदत करावी लागेल आता. तेवढ्यातच sayali आता तेथे येते. अर्जुनची तिच्याकडे पाठ असल्यामुळे त्याला काही समजत नाही की sayali तेथे आली आहे, परंतु आता चैतन्याला बरोबर समजतं. मग आता चैतन्य लगेच उठतो आणि म्हणतो अर्जुन केस खूप हार्ड आहे ना रे. त्यावेळी आता अर्जुन म्हणतो केस तर खूपच हार्ड आहे अरे, कळतच नाही कशी सॉल्व्ह करावी, पण मी काय म्हणतोय चैतन्य ऐक ना. तेव्हा आता चैतन्य विचारतो काय? मग आता तो त्याला खानाखुणा करून इशारे करून सांगण्याचा प्रयत्न करतो की मिसेस sayali आली आहे, परंतु आता अर्जुन ऐकतच नाही, तो त्याच्याच विश्वात रमलेला असतो की सायलीला आता काय उत्तर द्यावं, कारण जर तिला समजलं की कॉन्ट्रॅक्ट ब्रेक केले आहे तर मग ती घर सोडून जाईल या विचाराने अर्जुनला टेन्शन आलेलं असतं. मग आता चैतन्य लगेच त्याच्याजवळ जातो आणि त्याला म्हणतो अरे केस सोडवता येईल पण इकडे बघ ना जरा, असं म्हणून तो अर्जुनला समोर दाखवतो. तर sayali उभी असते. sayali पटकन आपली नजर दुसरीकडे करते. अर्जुन आता घाबरतो, त्याच्या मनात धाकधूक सुरू असते की आत्ताच sayali मला विचारते की काय, मगाशी तुम्ही जे बोललात ते खरं होतं की काय. मग आता अर्जुन याच भीतीने तिच्याकडे पाहत राहतो. त्यानंतर चैतन्य म्हणतो हे बघ, ही केस तुझी तुला सॉल्व करावी लागेल, मी आता जातो, नंतर सर्व केसच्या डिटेल्स तू मला दे, चालेल ना. मग आता तो लगेच तेथून जातो. तेव्हा अर्जुन म्हणतो थांबणार आहे चैतन्य, तरीही चैतन्य आता थांबायला तयारच नसतो, तो आता तेथून जातो. मग आता अर्जुन मनात विचार करतो मी आत्ताच सगळं काही क्लिअर करून सांगतो, नाहीतर मिसेस sayali उगीच घर सोडून जातील. sayali मनात म्हणते की तुम्ही मला एकदाच सांगा की तुमचं माझ्यावर प्रेम आहे, मग मी सुद्धा सांगेल की माझंही तुमच्यावर तेवढंच प्रेम आहे म्हणून. हाच दोघे विचार करत एकमेकांना एकाच वेळी म्हणतात की मला तुमच्याशी काहीतरी बोलायचंय. मग आता दोघेही हसतात. अर्जुन म्हणतो पहिल्यांदा मी बोलतो, ओके. मग आता sayali हो असं म्हणते. तेव्हा अर्जुन म्हणतो मगाशी मी जे काही बोललो प्रियासमोर म्हणजे माझं तुमच्यावर, तेव्हा sayali म्हणते प्रेम आहे असंच ना. मग अर्जुन जरा गडबडतो. तेव्हा सायलीला उत्सुकता असते कधी एकदा अर्जुन म्हणेल माझ्यासमोर, कधी एकदा तो त्याच्या मनातील प्रेम व्यक्त करेल की माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे मिसेस sayali, म्हणजे मलाही माझ्या मनातील भावना सांगायला. आता असाच विचार sayali करते. अर्जुन म्हणतो पण गैरसमज करून घेऊ नका हा, कारण माझं तुमच्यावर प्रेम वगैरे असं काही नाही आहे, priya खूपच जवळ येत होती ना म्हणून मला असं बोलावं लागलं. sayali मघापासून जे मनात ठरवत होती ते असं काहीही झालेलं नसतं. तिचा आता पुन्हा एकदा प्रेमभंग झालेला असतो, कारण अर्जुनने आता तिच्याबरोबर खोटं बोललेलं असतं, तिला स्पष्टपणे नकार दिलेला असतो. त्यावेळी सायलीला आता खूपच वाईट वाटतं, तिच्या डोळ्यातून चटकन पाणी देखील येतं. तेव्हा आता sayali त्याच्याकडे बघतच राहते आणि विचारते, तुम्ही खोटं बोललात? अर्जुन म्हणतो, हो मी खोटं बोललो. काय आहे ना, तन्वी आश्रमाबद्दल काहीच बोलत नव्हती, मग मला असं खोटं नाटक करावं लागलंच. त्यावेळी आता sayali त्याच्याकडे बघतच राहते. मग नंतर त्याच्याकडे ती पाठ फिरवते. अर्जुन म्हणतो, पण मी हे खोटं बोललोय हा, तुम्ही असं मनाला लावून घेऊ नका. तेव्हा सायलीला आता पुन्हा पुन्हा तेच क्षण आठवू लागतात की कशाप्रकारे प्रियासमोर अर्जुनने सायलीवर खूप प्रेम आहे असं म्हटलेलं होतं आणि मी त्याच भ्रमात होते की हे खरं बोलले असतील, परंतु हे काहीही खरं नाही आहे, हे पूर्णपणे खोटं आहे. ही गोष्ट आता सायलीला समजते आणि तिला अतिशय वाईट वाटतं. तेव्हा अर्जुन तिला विचारतो, तुम्हाला काही बोलायचं होतं का? मग आता sayali म्हणते की बरं झालं तुम्ही हे प्रेमाचं नाटक संपवलं. तर म्हणून ती आता रडू लागते. तेवढ्यातच अर्जुनला आता फोन येतो. आता त्याला फोन येत असल्यामुळे तो बाहेर जातो. तर sayali आता मनात विचार करते, म्हणजे यांचं माझ्यावर प्रेम नाहीच आहे, यांनी फक्त माझ्याबरोबर मगाशी जे बोलले ते नाटक केलं होतं प्रियाला सांगण्यासाठी, असं म्हणून ती आता खूप रडते, कारण बिचारीचा प्रेमभंग झालेला असतो. तेव्हा sayali आता खूप रडत असते आणि खूप उदास असते. तर आता दुसरीकडे प्रतिमा तिच्या रूममध्ये बसलेली असते. तेव्हा sayali तिच्याजवळ जाऊन बसते. नेहमीसारखी sayali प्रसन्न दिसत नाही, अगदी उदास दिसते. त्यामुळेच आता प्रतिमा तिला विचारते, काय झालं? मग आता sayali म्हणते, काही नाही. तेव्हा आता प्रतिमा तिला पाणी प्यायला देते. तेव्हा sayali जरा रिलॅक्स होते. प्रतिमाला सायलीची खूप काळजी वाटत असते. मग आता sayali विचारते, एक विचारू का प्रतिमा आत्या? तेव्हा त्या म्हणतात हो. आता sayali प्रतिमाला विचारते, कधी कधी आपल्याला अनपेक्षित गोष्टी मिळतात आणि जिची आपण खूप स्वप्न पाहिलेली असतात आणि ज्या गोष्टीने आपलं अख्खं आयुष्य देखील बदलून जाणार असतं, पण ती गोष्ट जेव्हा आपल्या हातात येते तेव्हा अचानकच आपल्या हातातून ती पुन्हा निसटून जाते. मग आपल्या लक्षात येतं की काही स्वप्न ही कधीच पूर्ण होत नाही आणि खरीसुद्धा होत नाही. असं का होतं प्रतिमा आत्या? अहो, आपल्या आयुष्यातील सर्वात मोठा आनंद नेहमी मृगजळ का ठरतो? तेव्हा प्रतिमाला आता खूप वाईट वाटतं. ती काळजीनेच विचारते, काही झालंय का? मग आता sayali म्हणते, नाही, काय होणार आहे, मनात विचार आला की तुमच्याशी बोलावं म्हणूनच मी इथे आली आहे. तेव्हा प्रतिमा तिच्याकडे पाहतच राहते. sayali म्हणते, काही नाही झालं, तुम्ही आराम करा, मी येते हा, असं म्हणून ती आता तेथून जाते. तर प्रतिमा तिच्याकडे पाहतच राहते. तिला आता समजलेलं असतं नक्कीच सायलीला काहीतरी झालं आहे. तर आता sayali ही बाहेर येते. त्याचवेळी आता priya समोर उभी असते. मग priya ही खूप रागात सायलीकडे पाहत असते. त्याचवेळी sayali म्हणते, हो पटकन बाजूला. मग आता priya म्हणते, नाही होणार, तू काय करणार आहेस? अगं अगोदर तू काय केलं, माझ्या सर्व घरच्यांना माझ्यापासून तोडलंस, माझे आई बाबा, पूर्णा आजी आणि त्यांच्या घरातील सर्व माणसं. आणि मेन म्हणजे एक सांगू का, माझा होणारा नवऱ्यावर सुद्धा तू अशी जादू केली ना की तो कायमचा माझ्यापासून दुरावला आणि म्हणूनच मी तुला याची शिक्षा देणारच आणि याची शिक्षा तुला व्हायलाच पाहिजे. मी अजिबात तुला सोडणार नाहीये, कारण माझ्या अर्जुनला तू माझ्यापासून दूर केलं आहेस. त्याला माझ्याबरोबर प्रेमाचं नाटक करावं लागलं, एवढी जादू तू त्याच्यावर केली आहेस. हे सगळं कारस्थान करताना त्या अर्जुनला लाज नाही वाटली का? मग आता sayali सुद्धा तिला सडेतोडपणे उत्तर देते, जिन्यातून ढकलून देताना तुला लाज वाटली नाही का? अगं तू माझ्या जीवाशी खेळलीस. त्यावेळी priya म्हणते, तुम्ही माझ्या भावनांशी खेळलात तेव्हा नाही लाज वाटली का? तेव्हा priya आता सायलीला धमकीच देते की तुला जाऊन सांगायचंय ना सगळ्यांना की मी तुला जिन्यावरून पाडलं आहे ते, जा जाऊन सांग जा, मी सुद्धा तुला अजिबात घाबरत नाही. आता मी सुद्धा घरातील सर्वांना सांगेल की अर्जुन माझ्याबरोबर किती मोठा घाणेरडा खेळ खेळला आहे ते, जा बरं सांग तू जा, असं म्हणून ती आता सायलीला सारखीच डिवचू लागते. आता sayali हसते आणि म्हणते, काय गं घाणेरडा खेळ, त्याचबरोबर हे असं कारस्थान, या शब्दांचे अर्थ तरी तुला व्यवस्थित कळतात का? आता याचा अर्थ मीच तुला सांगते. अगं मनाने मोठी असणारी व्यक्ती आपल्या अनाथ मुलांना अगदी एकटी वाढवते आणि मग त्यातीलच एक मुलगी मोठी होऊन त्या उपकारकर्त्यावर खुनाचा आरोप घेते आणि त्याच्या विरोधात खोटी साक्ष देते आणि यालाच म्हणतात घाणेरडा खेळ आणि कारस्थान करणं. त्यामुळे तू आमच्यावर असे आरोप करूच नकोस. आम्हाला माहीत आहे की तू कशी आहे, किती कारस्थानी आहे आणि तू कोणत्या थराला जाऊ शकतेस. मी लहानपणापासून तुला बघतीये, तू काय काय माझ्या बाबतीत केलं आहेस आणि मधुभाऊंना खूप मोठा धोकासुद्धा दिला आहे, असं म्हणून sayali आता एक एक करून प्रियाची चांगलीच कानउघडणी करते आणि तिला तिचंच कारस्थान सुनावते. अगं आम्ही तर तुला कोणतीच शिक्षा देणार नाही आहोत, तुला जी शिक्षा द्यायची असेल ना आता ती फक्त देवच देईल, असं म्हणून sayali आता तिच्याबरोबर जास्त वाद न घालता तेथून जायला निघते. तेव्हा प्रियाला आता प्रचंड राग येतो, ती सायलीकडे पाहतच राहते. तेव्हा priya आता मनात विचार करते की मी आता तुला शिक्षा देणारच आहे sayali. प्रतिमा तुझी आई आहे ही गोष्ट तुला माहीत नाही आहे, तरीही तिच्यामध्ये तुझा जीव अडकला आहे ना. बघ आता मी काय काय करते ते. या दोघी मायलेकींना मी कशी एकमेकींपासून तोडते ना, आता तू बघतच राहा, असं म्हणून priya विचार करते. आणि मग तू कशी तडफडतेस ते बघायला मला खूपच मजा येईल. इकडे अर्जुन आता रूममध्ये बसलेला असतो. त्याचवेळी आता चैतन्य तेथे येतो आणि तेथे आल्यानंतर अर्जुनला विचारतो, काय म्हणाली sayali वहिनी? त्यावेळी आता अर्जुन म्हणतो, मिसेस sayali आता रूममध्ये नाही येत, तू मोठ्याने सुद्धा बोलू शकतोस, असं म्हणून आता तो चैतन्याला सांगतो. तेव्हा चैतन्य म्हणतो, कुठे आहे मग sayali वहिनी, खाली आहे ना आता? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो खाली आहे. तेव्हा काय म्हणाल्यात मी हे विचारतोय, असं चैतन्य पुन्हा पुन्हा म्हणतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, मी त्यांना सांगितलं की मी प्रियासमोर जे काही बोललो ना ते पूर्णपणे खोटं होतं. म्हणजे कसं की तुमचा गैरसमज व्हायला नको, पण माझं तुमच्यावर प्रेम वगैरे असं काही नाही आहे. अहो मी फक्त आपला असाच बोललो, priya खूप माझ्या मला जबरदस्ती करत होती ना म्हणून. मग मॅटरच सॉल्व्ह झाला. तेव्हा चैतन्य शंका काढतो आणि विचारतो, काय रे मला एक गोष्ट तू सांग, पण मिसेस sayali लगेच तुझ्या कन्व्हिन्स झाल्यासुद्धा एवढं असं बोलल्याने? अर्जुन म्हणतो, नाही माहीत, पण माझ्या मनात जेवढं होतं ना तेवढं मी भडाभड बोलून टाकलं. चैतन्य म्हणतो, मला नाही वाटत असं काही झालं असेल म्हणून. तेव्हा अर्जुन म्हणतो, पण त्या कन्व्हिन्स झाल्यात की नाही हे पाहण्यासाठी आपल्याला तिकडे जावं लागेल ना सायलीकडे. ते चैतन्य म्हणतो, हो जावं तर लागेलच. इकडे sayali किचनमध्ये असते आणि ती बिचारी खूप रडत असते, कारण अर्जुनने तिला स्पष्टपणे नकार दिलेला असतो. अर्जुन खोटं बोललेला असतो. त्याचवेळी आता सायलीला सारखं सारखं ते बोलणं आठवतं कीच गैरसमज करून घेऊ नका, मी चुकूनच हे सगळं काही बोललो होतो आणि priya ही खूप जवळ येत होती ना म्हणून तिला दूर करण्यासाठी मी हे सगळं बोललो. आता रडता रडता sayali म्हणते, मी हे कसं विसरून गेले की मला माझ्यासमोर जे काही दिसतंय ते खरं नाही आहे मग, आणि अर्जुन सर माझ्यासारख्या मुलीच्या प्रेमात पडतील असं मला वाटूच कसं शकतं, असं म्हणून ती बिचारी खूप रडत असते. तेव्हा पुढे आता ती म्हणू लागते, मी फक्त कायद्याने त्यांची बायको आहे म्हणून त्यांच्या मनात मला जागा नाही मिळू शकत, आणि बरं झालं मी वाहवत गेलेच नाही तर माझ्या मनातलं मी त्यांना सगळं सांगून गेले असते. मला त्यांनी नकार दिला असता तर मग माझी अवस्था अजूनच बिकट झाली असती, मला तो धक्का सहन झाला नसता. पण आता इथून पुढे मी अजिबात त्यांच्याबरोबर असं व्यवस्थित वागणार नाही, कारण जर माझ्या मनातील भावना त्यांना समजल्या तर मग काही खरं नाही. आमचं नातं फक्त कॉन्ट्रॅक्ट पुरतंच आहे. दुभाऊ जेलमधून सुटल्यानंतर आमचं नातंही संपणार आहे, असं आता sayali मनात म्हणते. डोळ्यातील पाणी पुसत आपलं मन जरा अर्जुनविषयीचं घट्ट करता. मित्रांनो, पुढील भागामध्ये सर्वजण जेवण करत असतात.
तेव्हा priya म्हणते, बाबा पूर्ण आजी मला तुमच्याबरोबर थोडं बोलायचं आहे. तेव्हा काय बोलायचं आहे असं आता रविराज विचारतो. तेव्हा आता priya म्हणते की बाबा अहो आई आता चांगल्यापैकी रिकवर झाली आहे, मग मला काय वाटतं आईने आता तिच्या हक्काच्या घरी जायला हवं. म्हणजे तुम्ही, मी आणि आई आता आपल्या घरी जाऊयात का प्लीज? आता पूर्णाजी, sayali आणि अर्जुनला त्याचबरोबर इतर घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.